पनवेल बेधडक महाराष्ट्र न्यूज नेटवर्क. मराठा क्रांती स्वराज्य संघटना राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंदराव भोसले, राष्ट्रीय अध्यक्ष सुरत येथील उद्योजक विजयराव कदम, राष्ट्रीय सरचिटणीस बडोद्याचे उद्योजक प्रदीप मोरे, राज्य अध्यक्ष गुरुनाथ यशवंतराव, मुंबई प्रदेश अध्यक्ष उद्योजक डॉ चंद्रकांत तुळशीराम मोजाड, पुणे जिल्हा अध्यक्ष निलेश ढेरे यांच्या सहकार्यातून उलवे सेक्टर 23 येथे राष्ट्रीय संस्थापक यांचे संपर्क कार्यालय सुरू आहे. यावेळी बोलताना राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंदराव भोसले यांनी सांगितले, मराठा क्रांती स्वराज्य संघटना राष्ट्रीय सल्लागार तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक लोकनेते राजेंद्र पाटील यांनी संघटनेकरिता ही जागा उपलब्ध करून दिली. वहाळ ग्रामपंचायत कडून येथे स्व सौ नीराबाई महादेव पाटील बाग निर्मिती काम सुरू आहे. शेकडो उपयुक्त फळांच्या झाडांची लागवड करण्यात आली असून लवकरच येथे कोकण विभागीय रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात येईल. दैनिक बेधडक महाराष्ट्र पनवेल कार्यालय, कै सौ निराबाई महादेव पाटील वैद्यकीय मदत कक्ष, मराठा समाज वधूवर सूचक केंद्र आदी उपक्रम या कार्यालयातून यशस्वी राबवले जाणार असल्याचे सदानंदराव भोसले यांनी सांगितले. ओपन जिम, वृत्तपत्र वाचनालय व लहान मुलांना या परिसरात खेळणी बसवून हा परिसर लवकरच नयनरम्य बनणार आहे. या कामी वहाळ ग्रामपंचायत तर्फे मोलाचे सहकार्य लाभत आहे.